इटलीच्या दौऱ्यावर असलेल्या परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी काल रोममधील भारतीय दूतावासाच्या नवीन संकुलाचं उद्घाटन केलं. या दूतावासामुळे इटलीतल्या भारतीय समुदायाला मदत करण्याची संधी आपल्याला मिळेल, असं त्यांनी सांगितलं. एक प्रमुख भागीदार, युरोपमधील एक महत्त्वपूर्ण सहयोगी आणि भूमध्यसागरातील एक अतिशय प्रभावशाली देश म्हणून भारत इटलीकडे पाहतो, असं जयशंकर यांनी यावेळी सांगितलं. उभय देशांमध्ये विविध स्तरांवर वारंवार होणारे संवाद हे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ होत असल्याचं अधोरेखित करतात, असं ते म्हणाले. जागतिक आणि प्रादेशिक समस्यांचं निराकरण करण्यासाठीच्या दोन्ही देशांच्या प्रयत्नांमध्ये समन्वय असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रस्तावित भारत मध्यपूर्व युरोप आर्थिक मार्गिका कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं युरोप आणि आशिया खंडासाठी गेम चेंजर ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. G7 देशांच्या बैठकीत भारताला अतिथी देश म्हणून निमंत्रित करण्यात आलं आहे. याशिवाय डॉक्टर जयशंकर G7 परिषदेशी संबंधित इतर कार्यक्रमांमध्येही भाग घेणार आहेत. तसंच इटली आणि G7 राष्ट्रांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चाही ते करणार आहेत.